सर्वांना नमस्कार. निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच 2024-25 मराठी माध्यम सर्व जिल्हा परिषद शाळेंना ही पेटी पुरवण्यात आलेली आहे. यामध्ये विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे. यामध्ये असे मार्गदर्शक पुस्तिका दिलेली आहे. सर्वप्रथम आपण या पुस्तिकेतील अनुक्रमानिकेनुसार किती साहित्य आलेले आहे, एकूण 33 प्रकारचे शैक्षणिक साहित्य आलेले आहे, ते चेक करून घ्यायचं आहे. या पुस्तिकेमधील प्रत्येक साहित्याचा उपयोग कसा करायचा आहे ते एकदम व्यवस्थित दिलेलं आहे. हे साहित्य आहे पहा, बेरीज कहाणी 22 नंबरचं साहित्य आहे, एक संच आहे. त्यानंतर हे साहित्य आहे विणकामासाठी, 7 नंबरचं हे साहित्य आहे. त्यानंतर हे 6 नंबरचं साहित्य आहे, प्रश्न विचारतो उत्तर सांगा, याचा एक संच दिलेला आहे यामध्ये. त्यानंतर साहित्य क्रमांक 10 संख्या ओळख सम विषम वर्गमूळ, याचा एक संच दिलेला आहे याच्यामध्ये. त्यानंतर साहित्य क्रमांक 21 आकृतीबंध. त्यानंतर साहित्य क्रमांक 4 सममिती आकृती एक संच दिलेला आहे. त्यानंतर साहित्य क्रमांक 16 गुणाकार भागाकार पाटी एक संच. कोन साहित्य क्रमांक 17 कोन त्रिकोण व बाजू एक संच. त्यानंतर साहित्य क्रमांक 2 इंग्रजी महिना चक्र एक संच दिलेला आहे. साहित्य क्रमांक 3 मराठी महिना चक्र एक संच दिलेला आहे याच्यात. यामध्ये अनुक्रमांक 12, 13, 14, 15, 18, 19 आणि 20 एवढ्या प्रकारचे प्रत्येकी एक एक संच दिलेला आहे. अंकावरील क्रिया, भौमितिक आकृत्या, ऋणघनसंख्या, गणित कोडे, कोनपट्टी, मीटरपट्टी आणि अपूर्णांक बेरीज असे एकूण 7 प्रकारचे संच यामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर यामध्ये साहित्य क्रमांक 8 यामध्ये वाचनपाटी दिलेली आहे एक संच. त्यानंतर साहित्य क्रमांक 23, 24, 25 डाईस संच, डाईस आणि सोंगट्यांचा संच, डाईस आणि सोंगट्यांचा संच असे प्रत्येकी एक एक असे 3 साहित्य आहे यामध्ये.
साहित्य क्रमांक 1 भाषा गाडी, हा एक संच आहे पूर्ण. साहित्य क्रमांक 11 चौकोनांचे प्रकार, एक संच आहे. साहित्य क्रमांक 5 मोजणीसाठी टोकन, एक संच आहे. साहित्य क्रमांक 9 गणित गाडी, याचा एक संच दिलेला आहे. यामध्ये साहित्य क्रमांक 26, 27, 28 उदाहरण कार्ड, बोनस कार्ड, गणित शिकूया, अक्षर शब्द चित्र सापशिडी असे 3 संच आहेत. त्याबरोबरच 29 नंबर शब्दझुंज, 30 नंबर अक्षर ओळखा चित्र जोडा, 31 खेळ खेळूया हे 3 संच आहेत. आणि 32, 33 चित्र रंगवा माहिती लिहा, 33 थीम ऑब्लिक शब्द कार्ड असे एकूण यामध्ये 8 साहित्य दिलेले आहेत. अशा प्रकारे अतिशय उपयुक्त अशी ही शैक्षणिक साहित्य पेटी प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला मिळाली असेल. सर्वांनी आपलं साहित्य मार्गदर्शक पुस्तिकेप्रमाणे चेक करून घ्यावं आणि शाळेतील प्रत्येक वर्गासाठी उपयुक्त असे शैक्षणिक साहित्य आहे. प्रत्येक वर्गासाठी याचा अध्यापनात वापर करावा. साहित्यात या पेटीमध्ये आपल्याला हा कलर सेट दिलेला आहे, ब्रश आहे आणि हा पेन आहे, त्यासोबत डस्टर. या पुस्तिकेमध्ये प्रत्येक साहित्याची माहिती अगदी व्यवस्थित दिलेली आहे. प्रत्येक साहित्याचं उद्दिष्ट काय आहे, त्याची कृती कशाप्रकारे करून घ्यायची आहे विद्यार्थ्यांकडून आणि त्यामधून आपल्याला काय अध्ययन निष्पत्ती साध्य होणार आहे याची माहिती अगदी व्यवस्थित दिलेली आहे.